Jalna शहरातील पाणीवेढा कादराबाद भागातून सदर बाजार डी बी पथकानं दोन धारदार तलवारी जप्त केल्या आहेत. कादराबाद परिसरामध्ये राहणाऱ्या दीपेश नवमहलकर याच्याकडे अवैध शस्त्र असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना मिळाली होती. त्यावरून सदर बाजार डी बी पथकानं दीपेश नवमहलकर याच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये दोन तलवारी आणि घरासमोर दोन संशयित स्कूटी, विना नंबरची एक संशयित यामाहा कंपनीची आर वन फाईव्ह मोटारसायकल विना नंबरची मिळून आली आहे.
पोलिसांनी संशयितास सदर स्कूटी आणि मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत आणि त्याचे आर सी बुकबाबत विचारपूस केली असता त्यानं उद्या देतो, आज माझ्याकडे नाही असं म्हणत उडवा उडवीचे उत्तरं दिल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन दोन तलवारी, दोन संशयित स्कूटी आणि एक संशयित यामा कंपनीची R one five motorcycle police ठाण्यास आणून जप्त केली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला असून असा सर्व मिळून चार लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कावळे हे करत आहेत. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन.
काल दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री अ, पेट्रोलिंगच्या दरम्यान पी एस I Narode व आमच्या डिटेक्शन टीमच्या अंमलदारांना अ, दीपेश नव महालकर, राहणार पाणीवेस कुंभार गल्ली, याच्याकडे तलवारी असल्याबाबतची माहिती मिळाली. सदर ठिकाणी आमच्या स्टाफनी अ, त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून दोन धारदार तलवारी अ, मिळाल्या. या तलवारीकडे चौकशी करत असताना, तलवारीबाबत चौकशी करत असताना दीपेश याच्याकडेच अजून तीन अ, मोटरसायकल, त्याच्यामध्ये दोन संशयित स्कूटी व एक यामा कंपनीची आर वन फाईव्ह मोटरसायकल अशी अ, निनावी नंबर प्लेटच्या गाड्या मिळालेल्या आहेत. त्या आम्ही ताब्यात घेऊन अ, त्यांच्यावरती आर्म्स ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या गाड्यांबाबतही आम्ही त्याच्याकडे कसून चौकशी करत आहोत. असा एकूण काल सदर बाजार पोलिसांनी चार लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल अ, जप्त करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये पी एस I Narode साहेब त्यांच्यासोबत अ, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार पवार, नसीम पठाण, भरत ढाकणे, अ, करतारे व इतर असे आमचे सर्व सहकाऱ्यांनी या अ, ऑपरेशनमध्ये सहभाग घेतलेला आहे.
सर, आरोपी ताब्यात आहेत का आणि कोण आहेत?
आरोपीचं नाव दीपेश नव महालकर आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.